Lok Samachar 24 तास आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. राष्ट्रीय आणि धार्मिक घडामोडी. भारत निवडणूक आयोगाने 12 राज्यांमध्ये मतदार यादी सुधारण्याचे विशेष अभियान सुरू केले आहे. आगामी निवडणुकांपूर्वी मतदार यादी स्वच्छ करणे आणि अद्ययावत करणे हा या अभियानाचा मुख्य उद्देश आहे. आज देशभरात छठ पूजन मोठ्या उत्साहात आणि श्रद्धेने साजरा केला जात आहे. बिहार, झारखंड, उत्तर प्रदेशात मोठ्या प्रमाणात भक्तगण नदीकाठी एकत्र आले आहेत. राष्ट्रीय राजधानी दिल्लीमध्येही छठ पूजेसाठी आज सुट्टी जाहीर करण्यात आली असून प्रशासनाने 1300हून अधिक घाट सज्ज केले आहेत. हवामान आणि नैसर्गिक संकट. अंदमान आणि ओडिशा किनारपट्टीवर मोथा चक्रीवादळ येण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. या पार्श्वभूमीवर जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला असून किनारपट्टीवरील सुमारे काही जिल्ह्यांत पूरस्थितीबद्दल सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. नागरिकांनी काळजी घ्यावी असे आवाहन करण्यात येत आहे. महाराष्ट्र विशेष. मुंबईच्या पवई परिसरात घडलेल्या रोहित आर्य याच्या अपहरण प्रकरणातील गुन्हेगाराचा मुंबई पोलिसांकडून एन्काउंटर करण्यात आला आहे. कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीने हे पाऊल महत्त्वाचे मानले जात आहे. शेतकरी आंदोलनासंबंधी एक महत्त्वाची बातमी. मनोज जरांगे आणि बच्चू कडू यांच्या संयुक्त शेतकरी आंदोलनाची पुढील दिशा आज निश्चित केली जाणार आहे. सरकारवर दबाव कायम आहे. दुसरीकडे, राजकीय वर्तुळात बीएमसी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधू उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याची चिन्हे दिसत आहेत. राज्यातील मराठा आंदोलन, आरक्षणाचा विषय आणि इतर राजकीय घडामोडी सध्या चर्चेत आहेत. आंतरराष्ट्रीय आणि क्रीडा जगत. रशियाने अलीकडील शस्त्रास्त्र चाचण्या न्यूक्लिअर नसल्याचे स्पष्टीकरण दिले आहे. त्याचवेळी अमेरिकेने आपल्या चाचण्यांचे आदेश दिल्याची माहिती समोर आली आहे. इस्रायल गाझा सीमेवर तणाव कायम आहे. तुर्कीचे बचाव पथक अद्याप अनुमतीची वाट पाहत आहेत. दरम्यान, लेबनॉनच्या राष्ट्रपतींनी सैन्याला कोणत्याही इस्रायली घुसखोरीला तोंड द्या असे आदेश दिले आहेत, ज्यामुळे सीमावर्ती भागात तणाव वाढला आहे. क्रीडा क्षेत्रातील दोन महत्त्वाच्या बातम्या. ऑस्ट्रेलिया विरुद्ध भारत पहिला टी20 सामना पावसामुळे रद्द करण्यात आला आहे. आयसीसी ओडीआय बॅटिंग रँकिंगमध्ये भारतीय कर्णधार रोहित शर्मा प्रथम क्रमांकावर पोहोचले असून त्यांनी शुभमन गिलला मागे टाकले आहे. हे होते लोकसमाचार 24 तासवरचे आजचे मुख्य वृत्त. आणि जलद अपडेट्ससाठी लोकसमाचार 24 तासला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.